स्त्रियांनी झोपण्यापूर्वी ही 5 कामे चुकूनही करू नये, अन्यथा अनर्थ होईल. मित्रांनो, हिंदू धर्म आणि वास्तुशास्त्रात अशी अनेक कामे आहेत जी ठराविक वेळी करावीत असे मानले जाते. काही कामं संध्याकाळच्या वेळी किंवा सूर्यास्तानंतर करण्याचा सल्ला दिला जातो. संध्याकाळी कोणती कामे करू नयेत याविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. संध्याकाळच्या वेळेस काही गोष्टी केल्यामुळे घरामध्ये रोगराई, दुःख आणि समस्या निर्माण होऊ शकतात. एवढेच नाही तर ज्योतिषशास्त्रानुसार असे केल्याने लक्ष्मीसुद्धा घरात राहत नाही असे मानले जाते. त्या गोष्टी स्त्रियांनी झोपण्यापूर्वी हे 5 चुकूनही कामे करू नयेत याची माहिती आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आपल्या घरातील स्त्रिया या प्रत्येक काम करत असतात, परंतु या स्त्रिया ज्या काम करत असतात त्यामुळे काही वेळेस घरामध्ये असलेली लक्ष्मी निघून जाण्याची शक्यता असते. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये नकारात्मकता पसरण्याची देखील शक्यता असते. म्हणूनच आज आपण स्त्रियांनी रात्रीच्या वेळेस कोणती कामे करू नयेत त्याविषयीची माहिती जाणून घेणार आहोत. त्यातील स्त्रियांनी रात्रीच्या वेळेस कोणते काम करू नये त्यातील पहिले काम म्हणजे रात्रीच्या वेळेस कोणालाही दूध किंवा दही देऊ नये. त्यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा पसरण्याची शक्यता असते. दूध आणि दह्यामध्ये साक्षात लक्ष्मी देवीचा वास असतो असे म्हटले जाते आणि जर आपण हे रात्रीच्या वेळेस ही लक्ष्मी इतरांना दिली तर आपल्या घरातून लक्ष्मी निघून जाण्याची शक्यता असते. म्हणूनच कधीही दूध किंवा दही संध्याकाळी कोणालाही उसने किंवा असंही देऊ नये. आता स्त्रियांनी रात्रीच्या वेळी दुसरी गोष्ट कोणती आहे ते पाहूया. दुसरी गोष्ट म्हणजे खरकटी भांडी. स्त्रियांनी रात्रीच्या वेळी खरकटी भांडी ठेवू नये. यामुळे आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा पसरण्याची शक्यता असते. त्यामुळे झोपण्याआधी नक्कीच भांडी स्वच्छ करून मगच झोपावे. तिसरी गोष्ट म्हणजे स्त्रियांनी संध्याकाळच्या वेळेस कधीही झाडू मारू नये. यामुळे आपल्या घरातील लक्ष्मी निघून जाण्याची शक्यता असते. तिसरी गोष्ट म्हणजे रात्री झोपताना महिलांनी केस मोकळे सोडून कधीही झोपू नये. याचे शास्त्रीय कारण म्हणजे तुमचे केस गळती होऊ शकते, केसांची समस्या निर्माण होऊ शकतात. त्याचबरोबर घरातील लक्ष्मी देखील निघून जाण्याची शक्यता असते. म्हणून कधीही केस मोकळे सोडू नये. चौथी गोष्ट म्हणजे महिलांनी रात्रीच्या वेळेस कधीच केस विंचरू नये. यामुळे देखील घरातील लक्ष्मी निघून जाते. आणि पाचवी गोष्ट म्हणजे रात्री झोपताना कधीही नखे कापू नयेत. त्यामुळे घरामध्ये नकारात्मकता पसरण्याची देखील जास्त शक्यता असते. रात्रीच्या वेळी कपडे धुणे आणि ते वाळवणे. संध्याकाळची वेळी कपडे धुणे चांगले मानले जात नाही. एवढेच नाही तर संध्याकाळनंतर कपडे सुकवणे देखील चुकीचे मानले जाते. असे केल्याने आकाशातील सर्व नकारात्मक ऊर्जा कपड्यांमध्ये प्रवेश करते.
आणि ते परिधान केल्याने माणूस आजारी पडू शकतो असे मानले जाते. अन्न उघडे ठेवणे. सूर्यास्तानंतर अन्न किंवा पाणी उघडे ठेवू नये, ते नेहमी झाकून ठेवावे. या गोष्टी उघड्याच राहिल्यास नकारात्मक ऊर्जा त्यात शोषली जाते, ज्यामुळे ते खाल्ल्याने आजारी पडू शकतात. बऱ्याच महिलांना रात्रीच्या वेळी सवय असते की त्या खरकटी भांडी साठवून ठेवतात. त्या साचलेल्या भांड्यामुळे सुद्धा वास्तुदोष उत्पन्न होतो. जर तुम्हाला भांडी घासायला वेळ नसेल तर कमीत कमी ती पाण्याने धुवून ठेवावीत, म्हणजेच त्यातील खरकटे त्यामध्ये राहू देऊ नका, जेणेकरून घरात वास्तुदोष उत्पन्न होणार नाही. रात्री झोपण्यापूर्वी स्वयंपाकाची व्यवस्थित साफसफाई करावी आणि एक बादलीभर पाणी भरून ठेवावे, त्यामुळे देखील घराची बरकत होण्यास मदत होते. ज्या महिला सूर्योदयानंतर उठतात आणि घराची साफसफाई करतात त्या घरात लक्ष्मी कधीच वास करत नाहीत. सूर्यास्तानंतर घरात झाडू कधीच मारू नये. सूर्य मावळल्यानंतर महिलांनी केस विंचरू नये. अशा चुकांमुळे घरात वास्तुदोष उत्पन्न होतो आणि घराची बरकत थांबते, घराची प्रगती होत नाही. आपल्या घरात गळते नळ असतील तर ते त्वरित दुरुस्त करा, कारण ज्या प्रकारे ह्या नळातून पाणी टिपकत असते त्याचप्रमाणे घरातला पैसासुद्धा बाहेर जातो असे हिंदू धर्मशास्त्र मानते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.